वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर आणि आमदार बच्चू कडू यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी थेट कुणबी मराठ्यांना मतदान करू नका असं आवाहन केलं आणि त्याला बच्चू कडू यांनी जोरदार प्रत्युत्तर देत कुणबी मराठा लुटारू दरोडेखोर आहेत का असा सवाल विचारला. यावर आता आंबेडकर यांनी कळत नसेल तर बोलू नका असं प्रत्युत्तर दिलंय.
तेव्हा ओबीसीने आपल्या डोक्यामध्ये या इलेक्शनच्या वेळेस पूर्णपणे खूणगाठ बांधली पाहिजे की मी ओबीसीलाच मतदान देणार आणि ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही. कारण का इथला असणारा कुणबी मराठा जो आहे तो डबल भूमिका करतो.
आता मला असं वाटतं त्यांचा अभ्यास काय आहे, कशा पद्धतीनं सावध राहा म्हणजे काय, सावध राहा म्हणजे ते काही लुटारू आहे का किंवा ते दरोडेखोर आहे का, तर हे त्यांनी पाहिलं असेल, ते सांगितलं पाहिजे त्यांनी.
जर कळत नसेल तर माझ्या अंदाजाने बोलू नये एवढंच फक्त मी सांगेन. तेव्हा मी काय बोलत असतो ते पहिल्यांदा समजून घेऊन जर बोलले तर मला वाटतं त्याला उत्तर देणं उचित समजतो, नाहीतर मी इग्नोर करत असतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.